जळगावात गुन्हेगारी पुन्हा डोक वर काढताना दिसत असून याच दरम्यान जळगाव शहर खुनाच्या घटनेने हादरलं आहे. जुन्या वादातून तरुणाचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना शहरातील कालिंका माता मंदिर परिसरातील हॉटेल भानू येथे घडली. किशोर अशोक सोनवणे असे मयत झालेल्या तरुणाचे नाव असून या हत्येचा प्रकार हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याबाबत पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की किशोर सोनवणे हा आपल्या परिवारासह वास्तव्याला आहे. किशोर सोनवणे याचे काही जणांसोबत जुना वाद होता. या वादातून हॉटेल भानू येथे किशोर सोनवणे हा जेवण करण्यासाठी बसलेला असताना अज्ञात काही हल्लेखोरांनी किशोर सोनवणे याच्यावर रात्री 10:45 वाजेच्या सुमारास त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केला. हा प्रकार हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.